नमस्कार, Varsha's Kitchen Marathi तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण मस्त असं गावरान पद्धतीचं मटन रस्सा बनवलेला आहे. जे नॉनव्हेज लवर आहे त्यांच्या तोंडाला पाणी आल्याशिवाय राहणार नाही एवढी ही भाजी चविष्ट झालेली आहे. दिसायला ही भाजी जेवढी भारी दिसते ना, चवीला अप्रतिम झालेली आहे. अगदी कमी साहित्यात आणि झटपटसुद्धा झालेली आहे. तर चला आजची ही रेसिपी आपण कशी बनवलेली आहे ते बघूया. तर सुरुवातीला इथे मी मटण घेतलेलं आहे. मटण मी हे स्वच्छ असं साफ करून घेतलेलं आहे. दोन तीन वेळा पाण्याने स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. मटण घेत असताना आपल्याला काही हड्डीचा आणि काही नरम भाग घ्यायचा आहे. तर इथे मी हे अर्धा किलो मटण घेतलेलं आहे. आता हे मटण आपल्याला सुरुवातीला मॅरिनेट करायचं आहे. तर त्यासाठी मी इथे थोडीशी हळद घालतीये आणि थोडंसं यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यामध्ये अद्रक लसूणची पेस्टसुद्धा घालू शकता. इथे मी हळद आणि मीठ घालते आणि संपूर्ण मटण हे मी अशा पद्धतीने मिक्स करून घेते. म्हणजे जे हळद मीठ आहे ते प्रत्येक पीसला मी इथे लावून घेते आणि झाकण ठेवून दहा मिनिट हे मी साईडला ठेवते. म्हणजे मटण हे आपलं व्यवस्थित असं मॅरिनेट होईल. एक दहा मिनिट झालेले आहे. तर तुम्ही बघू शकता मटणसुद्धा मस्त असं मॅरिनेट झालेलं आहे. आता हे आपण शिजवून घेऊया. तर त्यासाठी मी इथे कुकर गरम करायला ठेवलेला आहे. मटण हे सुरुवातीला आपण कुकरला शिजवून घेणार आहोत. कुकर गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक ते दोन पडी तेल घालायचं. तेल गरम झाल्यानंतर इथे मी मोठ्या आकाराचा कांदा असा बारीक कट करून घेतलेला होता, तो आपल्याला यामध्ये घालायचा आणि कांदा इथे आपल्याला हलकासा परतून घ्यायचा आहे. इथे आपलं तेल सुद्धा गरम झालेलं आहे. आता जो कांदा कट करून घेतलेला तो आपल्याला यामध्ये घालायचा आणि मस्त असा हलकासा परतून घ्यायचा आहे. गॅस इथे मी मध्यम ठेवलेला आणि मध्यम गॅसवर इथे मी कांदा मस्त असा परतून घेतलेला आहे. आता जे मटण आपण मॅरिनेट करून घेतलेलं होतं ते आपण यामध्ये घालूया आणि मस्त इथे आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी हे संपूर्ण मटण मस्त असं मिक्स करून घेते. यामध्ये आपण हळद मीठ सुरुवातीलाच घातलेलं होतं त्यामुळे आता घालायचं नाही. मस्त असं मिक्स करून घेतल्यानंतर मटण हे आपल्याला हळद मिठामध्ये शिजवून घ्यायचं आहे. तोपर्यंत इथे मी कुकरवर एक प्लेट ठेवलेली आहे, त्यावर या, यामध्ये आपल्याला एक ग्लास पाणी घालायचं. गॅस इथे आपल्याला मध्यमच ठेवायचा, म्हणजे वरचं पाणीसुद्धा व्यवस्थित असं गरम होते आहे. एक ते दोन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता मस्त असं पाणीसुद्धा गरम झालेलं आहे. आता ते गरम झालेलं पाणी आपल्याला कुकरमध्ये घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर परत इथे मी मिक्स करून घेतलेलं, इथे मी एक ग्लास पाणी घातलेलं आहे, म्हणजे मटण हे व्यवस्थित शिजतं आणि जेव्हा शिट्ट्या होतात म्हणजे तेव्हा पाणी बाहेर येणार नाही. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर इथे मी बारीक कट करून घेतलेली ती यामध्ये घातलेली. आता कुकरचं झाकण लावून मध्यम आचेवर कुकरच्या आपल्याला तीन ते चार शिट्ट्या इथे करून घ्यायच्या आहे. कुकरच्या शिट्ट्या होत आहे तोपर्यंत इथे मी मसाला बनवून घेतलेला होता. मसाल्यामध्ये इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे कट करून घेतलेले, एक टोमॅटो इथे मी कट करून घेतलेला. भरपूर अशी आपल्याला इथे कोथिंबीर घ्यायची. खो जे खोबरं आहे ते अर्धी वाटी इथे मी किसून घेतलेलं होतं. असं किसून घेतल्याने मसाला हा व्यवस्थित असा बारीक होतो. त्यानंतर इथे मी सात ते आठ लसण पाकळ्या घेतलेल्या, तीन ते चार इथे आपल्याला आल्याचे तुकडे घ्यायचे आणि एक चम्मच इथे मी खसखस घेतलेली आहे. तर एवढा इथे आपल्याला मसाला लागणार आहे. आता हा मसाला आपल्याला सुरुवातीला भाजून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी इथे पॅन गरम करायला ठेवलेला आहे. सुरुवातीला जे खोबरं आपण किसून घेतलेलं होतं ते आपल्याला भाजून घ्यायचं. तर इथे मी सुरुवातीला खोबऱ्याचा जो किस आहे तो भाजून घेते. व्यवस्थित भाजला जावा म्हणून थोडंसं यामध्ये मी तेल घालते आणि ते आणि तेल घातल्यानंतर हा खोबऱ्याचा किस मी मस्त असा हलकासा ब्राऊन होईपर्यंत परतून घेते. तर तुम्ही बघू शकता मस्त असं खोबरं आपलं भाजून झालेलं आहे. आता इथे मी थोडीशी मध्ये जागा करून जी खसखस आपण घेतलेली होती ती सुद्धा आपल्याला ह्या खोबऱ्याचे किस बरोबर भाजून घ्यायची आहे. तर खोबरं आणि खसखस हे मस्त असं व्यवस्थित आपलं भाजून झालेलं आहे. आता हे भाजलेलं संपूर्ण साहित्य मी एका प्लेटमध्ये काढून घेते. त्याच पॅनमध्ये मी जे कांदे आपण कट करून घेतलेले होते ते सुद्धा आपल्याला मस्त असे भाजून घ्यायचे आहे. कांदा व्यवस्थित भाजला जावा म्हणून परत मी यावर थोडंसं तेल घालते आणि थोडंसं तेल घालून कांदा सुद्धा आपल्याला हलकासा ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा हलकासा ब्राऊन झालेला आहे. आता यामध्ये जे टोमॅटो आपण कट करून घेतलेलं होतं ते सुद्धा आपल्याला कांद्याबरोबर भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी कांदा टोमॅटो मस्त असं भाजून घेतलेला आहे. आता हे हे साहित्य सुद्धा आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि थंड करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे संपूर्ण आपला मसाला मस्त असा भाजून झालेला आहे आणि थंडसुद्धा झालेला आहे. आता संपूर्ण मसाला आपल्याला मिक्सरला असं वाटून घ्यायचं. इथे मी मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं, जे खोबरं आणि खसखस आपण भाजून घेतलेली ती आपल्याला यामध्ये घालायची. जे अद्रक लसूण आपण घेतलेली आहे ते यामध्ये मी घालते. भरपूर अशी कोथिंबीर घालते. जे टोमॅटो आणि कांदा आपण भाजून घेतलेला होता तो सुद्धा आपल्याला ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर यावर आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आणि पाणी घालून मस्त असं बारीक इथे आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. त्यानंतर जो कुकर आपण साईडला ठेवलेला होता त्याच्या चार पाच सिट्ट्या झालेल्या आहे. तर आपण बघू शकता मटणसुद्धा व्यवस्थित असं शिजलेलं आहे. तर आपण इथे एक पीस चेक करून बघूया. तर इथे मी तुम्हाला एक पीस चेक करून दाखवतेय. तर एखादं पीस असं चम्मचवरती घ्यायचं, एखाद्या चम्मचने किंवा मग चाकूने असं चेक केलं तर व्यवस्थित इथे मटण शिजलेलं आहे. त्यानंतर एका वाटीमध्ये आपल्याला सुके मसाले घ्यायचे. तर इथे मी एक चम्मच मालवणी मसाला घेतलेला, दीड चम्मच इथे आपल्याला मिरची पावडर घालायचं, अर्धा चम्मच इथे मी हळद घेते, थोडंसं इथे आपल्याला गरम मसाला घालायचा आणि एक ते दीड चम्मच इथे मी धना पावडर घेते. म्हणजे एवढे आपल्याला सुके मसाले लागणार आहे. आता इथे मी एक पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला दोन ते तीन पडी तेल घालायचं. आज मटण बनवते म्हणजे तेल थोडंसं आपल्याला जास्तच घालायचं आहे. तेल हलकंसंच गरम असताना जे सुके मसाले आपण घेतलेले ते आपल्याला सुरुवातीला परतून घ्यायचे आहे. तेल इथे आपल्याला हलकंसंच गरम करायचं म्हणजे सुके मसाले हे करपतील नाही. घातलेले सुके मसाले हे सुरुवातीला आपल्याला तेलामध्ये मस्त असे परतून घ्यायचे. आता हा मसाला शिजला जावा म्हणून मी थोडंसं जे मटणाचं पाणी आहे तेच यामध्ये मी घालते आणि मस्त इथे हे सुके मसाले मी शिजवून घेते. असं सुरुवातीला शिजवून घेतल्याने मटणाला मस्त अशी तरी येते. मसाले शिजून झाल्यानंतर जे वाटण आपण बनवून घेतलेलं आहे कांदा खोबऱ्याचं ते आपल्याला यामध्ये घालायचं आणि हे वाटण मस्त असं मसाल्यामध्ये मिक्स करून हे वाटणसुद्धा आपल्याला एक ते दोन मिनिट छान असं शिजून द्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी चवीनुसार मीठ घालते, मस्त असं मिक्स करून घेते. आता हा मसाला आपल्याला झाकण ठेवून तीन ते चार मिनिट मस्त असं शिजवून घ्यायचं आहे.
ते इथे मी झाकण ठेवते आणि तीन ते चार मिनिट हा मसाला शिजवून घेते. तर तुम्ही बघू शकता मस्त इथे आपला मसाला शिजलेला आहे, तरीसुद्धा छान अशी आलेली आहे, मस्त साईडला तेलही सुटलेलं आहे. तिथे आपला मसाला शिजून झालेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला मसाला शिजवून घ्यायचा आहे. आता जे मटण आपण शिजवून घेतलेलं होतं ते संपूर्ण मटण हे आपल्याला यामध्ये घालायचं आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर हे घातलेलं मटण आता आपल्याला मसाल्यामध्ये दोन ते तीन मिनिट शिजवून घ्यायचं आहे. तर इथे मी झाकण ठेवते आणि झाकण ठेवून दोन ते तीन मिनिट हे मटण मी मसाल्यामध्ये शिजवून घेते. तर तुम्ही बघू शकता मस्त इथे मसाल्यामध्ये आपलं मटण शिजून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं. तुम्हाला कितपत पातळ किंवा दाटसर बनवायचं आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. मी त्याच कुकरमध्ये थोडंसं पाणी घालते आणि तो कुकर विसळून यामध्ये घालते. तर मला एवढीच पातळ भाजी हवी होती. त्यानंतर यावर मी थोडीशी कोथिंबीर बारीक कट करून घातलेली आणि ही भाजी आता आपल्याला एक ते दोन मिनिट उकळून घ्यायची आहे. एक दोन मिनिट ही भाजी मी उकळून घेतलेली. आता या ठिकाणी मी गॅस बंद केलेला. परत थोडीशी यावर मी कोथिंबीर घातलेली आणि झाकण ठेवून ही भाजी आपल्याला पाच ते सात मिनिट अशीच मुरू द्यायची आहे. म्हणजे व्यवस्थित भाजी मुरते आणि मी चवीला सुद्धा अप्रतिम लागते. तर एक पाच मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता मस्त इथे आपली मटन रस्सा तयार झालेला आहे आणि चवीला म्हणणार तर एक नंबर हा मटन रस्सा लागतो. अगदी साध्या सोप्या पद्धतीत आहे आणि कुकरमध्ये आपण जर मटन शिजवून घेतले तर झटपट अगदी वीस मिनिटांमध्ये हा मटन रस्सा तयार होतो. आणि हा मटन रस्सा तुम्ही जर तुम्हाला चपाती आवडत असेल तर त्यासोबत किंवा मग जर तुम्हाला भाकरी आवडत असेल तर त्यासोबत सुद्धा खाऊ शकता, अप्रतिम लागतो. अशा साध्या सोप्या पद्धतीत एकदा मटन रस्सा नक्की बनवून बघा. ही रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, Varsha's Kitchen Marathi जर तुम्ही आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि साईडला असलेला बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या साध्या सोप्या रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. तर चला भेटूया अशा एका छान रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.